आज उपवासाची थोडीशी तिखट, आंबट, गोड चवीची चटणी करणार आहोत. मस्त लागते ही चटणी, तुम्ही नक्की एकदा करून बघा. उपवासाची चटणी आहे, शिवाय सोबतीला आपण अगदी मऊ लुसलुशीत साबुदाणा आणि भगर याचा हा उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत. आता नवरात्र सुरू आहे, रोज आपल्याला नास उपवासाला काहीतरी लागतं, तर अशा प्रकारे हा उपवासाचा तुम्ही पदार्थ बनवा, मस्त लागतो. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे एक कप मी भगर घेतलेला आहे. भगर थोडा बघून घ्यायचा. एक कप भगरला पाऊण कप मी साबुदाणा घेतलेला आहे. त्यात पाणी घालायचं. पाणी घालून हे आपल्याला धुवून घ्यायचं, एक दोनदा स्वच्छ धुवून घ्यायचं. नंतर त्यातलं पाणी फेकून द्यायचं. परत त्यात पाणी घालायचं, पाणी थोडं जास्त घालायचं आणि यावर झाकण ठेवायचं आणि साधारण चार ते पाच तास आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. व्यवस्थित भिजायला हवं. तर चार ते पाच तासानंतर आपण झाकण काढून बघूया. तर इथे साबुदाणा आणि भगर मस्त व्यवस्थित भिजलेला आहे. आता हे पाणीसुद्धा आपण फेकून द्यायचं, पूर्ण पाणी फेकायचं, पाणी राहता कामा नये. आणि हे मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि मस्त बारीक करून घ्यायचं. तर पाण्याचा कमीत कमी वापर करायचा, कारण यात भगर घेतला आहे त्यामुळे अगदी कमीत कमी पाण्याचा आपण वापर करायचा. तर आता तुम्हाला झटपट नाश्ता हवा असेल तर तुम्ही लगेच यात खायचा सोडा किंवा इनो घालून हा नाश्ता तुम्ही बनवू शकता, उपवासाचा पदार्थ. पण मी यात इनो किंवा खायचा सोडा काही न घालता बनवणार आहे. तर आता हे असंच आपण रात्रभर पीठ झाकून ठेवूया. सोबत बनवूया एक चटणी. तर इथे मी चार पाच लाल मिरच्या गरम पाण्यात अर्धा तास भिजत घातलेल्या होत्या. अर्धा तास भिजत घा घालायचं गरम पाण्यामध्ये. नंतर या मिरच्या घालायच्या मिक्सरच्या भांड्यात. पाणी आपल्याला नको आहे, पाणी फेकून द्यायचं. एक चमचा दही घ्यायचा, अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, मीठ घालायचं अगदी चवीनुसार गरजेनुसार आणि अर्धा चमचा आपण त्यात घालायची साखर. थोडंसं पाणी घालायचं आणि ही चटणी आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त आपली चटणी तयार झालेली आहे. मस्त क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आणि चवीला अगदी भन्नाट आहे. तुम्ही नक्की एकदा ही चटणी करून बघा, उपवासाची खूप छान लागते ही चटणी. त्यात आपलं एकदा बॅटर पण बघून घेऊया. तर नेहमीच आपण डोशाकरता जे पीठ करतो तसं हे पीठ होत नाही, तसं असं हे फुगून वर येत नाही, पण बऱ्यापैकी याला छान बबल्स आलेले आहेत आणि थोडासा आंबूस असा वास यायला लागलेला आहे. एकदा हे फिरवून घेऊया आपण. नंतर यात घालायची एक हिरवी मिरची, अगदी बारीक करून घ्यायची हिरवी मिरची. एक हिरवी मिरची घालायची आणि मीठ घालायचं. परत एकदा हे आपण फिरवून घ्यायचं आणि इडलीचं जसं आपलं मिश्रण असतं त्या प्रकारे हे आपण मिश्रण करायचं. तर गॅसवर मी ठेवला एक तवा, तर तवा कुठलाही घेऊ शकता, नॉनस्टिक असेल जो असेल घरात तो घ्यायचा. त्यावर तेल लावायचं.
सुरुवातीला तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा. नंतर थोडं हे पुसून घेऊया आपण एखाद्या स्वच्छ कापडाने किंवा टिश्यू पेपरने. नंतर चमचा दीड चमचा बॅटर घालायचं, गॅस थोडी वाढवून ठेवायची, हलकंसं त्याला फिरवायचं आणि त्याला जाळी येऊ द्यायची. तुम्ही बघू शकता मस्त त्याला जाळी येत आहे. जाळी आली की लगेच त्याच्यावर झाकण ठेवायचं, कारण भगर आहे तर त्याला थोड्याशा भेका पडू शकतात, म्हणून ते आपण झाकून ठेवायचं काही सेकंदाकरता. नंतर झाकण काढायचं आणि तुम्ही बघू शकता मस्त आपला इथे हा पदार्थ तयार आहे. वरनं थोडं तेल लावायचं, गरज वाटले तर तेल लावा, नाही तर नाही लावलं तरीही चालेल. झाकण काढल्यानंतर परत काही सेकंद हे असंच कमी गॅसवर ठेवायचं आणि तुम्ही बघू शकता खालची जी बाजू आहे ती किती सुंदर मस्त असं सोनेरी रंग आलाय आणि एकसारखी सगळीकडून व्यवस्थित ती शिजले गेली आहे, भाजले गेलेली आहे, छान जाळी आलेली आहे. आता हे आपण काढून घेऊया. मस्त रंग आलेला आहे. सुरुवातीला गॅस वाढवून ठेवायचा आणि नंतर गॅस कमी करायचा. तर आता हे काढून घेऊया आणि परत एक दुसरं आपण असंच करून घेऊया. तर चमचा दीड चमचा बॅटर घालायचं. आता हे माझं जे मिश्रण आहे हे थोडं पातळ झालं आहे, थोडं याहीपेक्षा थोडंसं घट्ट करायचं. सुरुवातीला गॅस वाढवून ठेवायचा आणि मस्त जाळी येऊ द्यायची. तुम्ही बघू शकता जाळी मस्त या-, यायला सुरुवात झालेली आहे. त्यावर जाळी आली की त्यावर झाकून ठेवायचं काही सेकंदाकरता. यालासुद्धा आपण थोडं तेल लावून घेऊया. कमी गॅसवर नंतर काही सेकंद ठेवायचं आणि यालासुद्धा सुरेख रंग आलेला आहे आणि हे सुद्धा आपण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता फक्त भगर आणि साबुदाणा यात आपण मस्त असा उपवासाचा मऊ लुसलुशीत असा उपवासाचा पदार्थ बनवायला बनवलेला आहे. बनवायला सोपा आहे. सोबतच चटणी बनवली आहे, चटणीची टेस्ट अगदी अप्रतिम आहे. तर आता नवरात्र आहे ना, आपल्याला रोज काहीतरी लागतं, तर अशा प्रकारे हा उपवासाचा पदार्थ तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. बनवल्यानंतर मला सांगा की तुम्हाला कसा वाटला.